तो मला इतका वार करीत होता की डॉक्टरांना माझ्या संपूर्ण शरीराला शिवण्या घालाव्या लागल्या. शरीराचा असा एकही भाग नाही जो फाटलेला नाही. संपूर्ण शरीर हे जखमांमुळे जळत आहे. हे मी सहन करू शकत नाही. पण मी रडू शकत नाही. कारण डोळ्यातून पडणारे पाणी शिवलेल्या जखमांना अजून जाळवत आहे. ही व्यथा आहे ChhatrapatiSambhajiNagar येथे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या विवाहित महिलेची पोलिसांना सांगितलेली. पीडितेच्या शरीरावर तब्बल 280 शिवण्या घालण्यात आल्या. तिला इतक्या शिवण्या का घालाव्या लागल्या? कारण तिला स्वतःच्या दिरानेच चाकूनं वार करून गंभीर जखमी केले आहे. ही घटना रविवार 2 मार्च रोजी घडली. पीडित महिला अशा परिस्थितीत का आली? ती मृत्यूशी आणि आर्थिक संकटाशी कशी झुंज देत आहे? या संपूर्ण प्रकरणाची कथा जाणून घेऊया. घटना कुठे घडली? ChhatrapatiSambhajiNagar जिल्ह्यातील घरडगाव हे गाव. पीडिता 17 वर्षांपूर्वी लग्न करून या गावात आली. तिला एक मुलगा आणि दोन मुली आहेत. 36 वर्षीय ही महिला आपल्या 2 एकर शेतीवर सुखाने संसार करत होती. परिस्थिती इतकी साधी होती की महिला स्वतःच्या शेताचे काम पाहायची तर तिचा नवरा दुसऱ्याच्या शेतात काम करून पैसे कमवायचा. परंतु 21 वर्षीय आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते हा तिच्या कुटुंबातील असल्याने दोघांचेही नाते घरच्या माणसासारखे होते. अभिषेक लहानपणापासूनच पीडितेच्या डोळ्यासमोर मोठा झाला. मात्र काही दिवसांपासून तो पीडित महिला आणि तिच्या मुलांना त्रास देत होता. त्यामुळे त्यांच्यात वाद सुरू झाले. पीडित महिलेच्या FIRमध्ये नमूद काय केलेले आहे? महिलेच्या तक्रारीनुसार सुमारे महिनाभरापूर्वी अभिषेक तिच्या घरी आला आणि तिच्या एका मुलाला छळू लागला. त्याने आपले कपडेही काढले, मुलांना आईला सांगितले. त्यामुळे ती संतापली आणि अभिषेकला जाब विचारला. त्यानंतर दोघांमध्ये जोरदार भांडण झाली. त्यानंतर अभिषेक वारंवार फोन करून महिलेला त्रास द्यायला लागला. महिलेला हा प्रकार सहन होत नव्हता, म्हणून तिने त्याचा फोन उचलणेच बंद केले. मात्र अभिषेक पुन्हा पुन्हा फोन करून तिला त्रास देत राहिला. 2 मार्च रोजी नेमके काय घडले? रविवारी सकाळी 10 वाजता महिला शेतात कामाला गेली असताना तिचा दीर आणि पुतण्या शेजारच्या शेतात काम करत होते. सकाळपासून ती कांद्याच्या शेतात तण काढत होती. दुपारी 2 वाजता ती एकटीच जेवायला बसली. तेव्हा अभिषेकचा फोन आला. त्याने अश्लील भाषेत तिच्याकडे शरीरसुखाची मागणी केली आणि म्हणाला, बंद ठेव, अन्यथा मला तुझ्या जावेशी जुळवून दे. महिला संतापली आणि फोन ठेवून दिला. मात्र ती नवऱ्याला किंवा कुटुंबातील इतर कोणालाही काहीही बोलली नाही. संध्याकाळी 6 वाजता ती शेतातील कामे संपवून घरी निघाली. हल्ल्याचा भयानक प्रसंग कसा झाला? रस्त्यावर जात असताना तिला अभिषेकची कार दिसली. तिला वाटले की तो घरी जात असावा, पण अचानक त्याचा पुतण्या मागून आला आणि तिने पकडून त्याचे डोके दगडावर आपटले.
त्याआधी तिला काहीही समजून घेतात तोपर्यंत अभिषेकनं चाकूने तिच्यावर वार करायला सुरुवात केली. त्यानंतर तो तिच्या संपूर्ण शरीरावर वार करू लागला. त्याने मानेपासून अगदी पायापर्यंत तिच्यावर वार केले. वार करतच असताना त्याने तिच्याकडे पुन्हा शरीरसुखाची मागणी केली आणि नकार दिल्यास ठार मारण्याची धमकी दिली. मात्र त्याने तिच्यावर वार करणे काहीही थांबवले नाही. पीडित महिला प्रचंड वेदनेत आरडत ओरडत राहिली. अभिषेक घटनास्थळावरून पळून गेला आणि महिला बेशुद्ध पडली. तर महिला कशी बचावली? महिला शुद्धीवर आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. तिच्या दोन्ही हातांनी सलाईन लावल्या होत्या. डॉक्टरांनी तिच्या शरीरावर 280 शिवण्या घातल्या होत्या. तिच्या चेहऱ्यावर, गळ्यावर, छातीवर, पोटावर, पायावर चाकूने वार झालेले होते. त्यामुळे ती हलूही शकत नव्हती. केवळ शिवण्या घालण्यासच 22,000 रुपयाचा खर्च लागला. आर्थिक संकट आणि मदतीची गरज. महिलेच्या सासरची आणि माहेरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलकीची आहे. तिच्या दोन्ही भावांनी तिला वाचवण्यासाठी घर गहाण टाकून कर्ज काढण्याची प्रक्रिया सुरू केली होती. या हल्ल्यात महिलेच्या शरीरातून 400 मिलीलिटर रक्त वाहून गेले. तिला 5 बाटल्या रक्त चढवावे लागले. आरोपी अजूनही बिनधास्त आहे का? तिची परिस्थिती गंभीर असतानाही अभिषेक मात्र गावात निर्लज्जपणे वावरत होता. अखेर 3 मार्चला पीडित महिलेने चिकलठाणा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. जेव्हा त्याला कळाले की त्याच्या विरोधात FIR दाखल झाली आहे, तेव्हा तो शेतातून लंपास झाला आणि लपून बसला. मात्र 4 मार्च रोजी पोलिसांनी त्याला अटक केली. पोलीस तपासात अभिषेकला कोणत्याही प्रकारचा पश्चाताप नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे गुन्हा हा पूर्वनियोजित आहे का, याचा तपास सुरू आहे. न्याय कधी आहे का? या महिलेवर झालेला क्रूर हल्ला हा मानवतेला काळीमा फासणारा आहे. आता प्रश्न हा की तिला न्याय मिळणार का? जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तिच्या शरीरावरील प्रत्येक जखम तिला, प्रत्येक शिवण तिला या भयंकर गोष्टीची आठवण करून देत राहील.